नमस्कार मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ आपल्या पृथ्वीतलावरती म्हणजेच या जगामध्ये जेवढेही देश आहे, जेवढ्याही कंट्र्या आहेत, त्या कंट्र्या म्हणजेच जे देश म्हणजेच ते देश आहे 195 देश आणि याच सर्व देशांमध्ये जो दैनंदिन जीवनामध्ये मानवजातीला व्यवहार करावा लागतो किंवा व्यापार करावा लागतो, तर हा व्यापार आणि हा व्यवहार करण्यासाठी त्या विविध देशांना चलनाची आवश्यकता असते. प्रत्येक देशाचं एक चलन असतं आणि त्या चलनाच्या माध्यमातून ते देश आपल्या देशाचा कारभार, व्यवहार, व्यापार या सगळ्या गोष्टी चालवत असतात. तर त्याच संदर्भामध्ये आज आपण विविध देशांचे जे चलनं आहेत त्या चलनांसंदर्भात माहिती पाहणार आहोत. म्हणजेच सगळ्यात मोठं चलन कोणतं, त्याच्या खालच्या लेवलचं चलन कोणतं, अजून त्याच्या खालच्या लेवलचं चलन कोणतं, अशा वेगवेगळ्या चलनांसंदर्भात आज आपण माहिती पाहणार आहोत. मित्र हो, या जगामध्ये वास्तविक पाहता सगळ्यात महागडं जे चलन आहे ते चलन कुवेत या देशामधील दिनार या नावाचं चलन आहे. या दिनार या चलनाची किंमत आपल्या भारत देशाच्या रुपयामध्ये जर कन्वर्ट केली तर ते आजच्या घडीला 274 ते 75 रुपये याप्रमाणे कन्वर्ट होऊ शकते किंवा कन्वर्ट होईल.
हे झालं जगातील सर्वात महागडं चलन. परंतु दैनंदिन जीवनामध्ये व्यापार करत असताना, व्यवहार करत असताना जे चलन आपल्याला उपयोगी पडतात ते चलन म्हणजे सगळ्यात अगोदरचं महागडं जे चलन आहे ते म्हणजे पाऊंड. त्याच्यानंतर त्याच्या खालचं चलन जे येतं ते म्हटलं म्हणजे युरो आणि त्याच्या खालचं जे चलन येतं महागडं ते म्हटलं म्हणजे डॉलर आणि डॉलरच्या खालचं जे चलन येतं ते म्हटलं म्हणजे आपल्या देशातलं ते म्हटलं म्हणजे काय, रुपया. तर सगळ्यात जे मोठं चलन आहे या ठिकाणी दैनंदिन जीवनामध्ये त्या चलनाचा खूप वापर केला जातो, तर ते म्हटलं म्हणजे पाऊंड. पाऊंड या चलनाचा जो सिम्बॉल आहे तो याप्रमाणे दिसत असतो. पाऊंड या चलनाची जे किंमत आहे म्हणजेच आपल्या भारतीय रुपयाच्या किमतीनुसार ते जर कन्वर्ट केलं तर त्याची आजच्या घडीला 107 रुपये ते 8 रुपये अशी किंमत आहे. त्याच्यानंतर पाऊंडच्या खालच्या किमतीचं जे चलन येतं ते चलन म्हटलं म्हणजे युरो. युरो या चलनाचा सिम्बॉल अशा प्रकारे दिसत असतो. युरो या चलनाचे आपल्या भारतीय रुपयामध्ये जर कन्वर्ट केले तर ते आजच्या घडीला 88 रुपये ते 90 रुपये याप्रमाणे ते कन्वर्ट होतात. त्याच्यानंतर युरो या चलनाच्या खालच्या लेवलचं जे चलन आहे ते म्हटलं म्हणजे डॉलर. डॉलर या चलनाची किंमत आपल्या रुपयामध्ये जर कन्वर्ट केली तर ते आजच्या घडीला 84 ते 85 रुपये एवढी किंमत येते. या गोष्टीमध्ये एक विशेष सांगायचे झाल्यास ते म्हटलं म्हणजे हे जे वेगवेगळ्या प्रकारचे चलन आहे हे चलन सारखे राहत नाही, हे चलन सारखे राहत नाही. यांची जे किंमत आहे ते वेळोवेळी बदलत असते, म्हणजे कधी जास्त होत असते तर कधी कमी होत असते. अशा प्रकारे हे चलनांची किंमत दररोज चेंज होत असते, बदलत असते. तर आजचा जो व्हिडिओ आहे, विविध देशांचे चलन किंवा सगळ्यात मोठं चलन कोणतं, सगळ्यात लहान चलन कोणतं, या संदर्भात आपला व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ नेमका तुम्हाला कसा वाटला या संदर्भात नक्की कळवा.